तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या सत्तावीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की ईश्वरीला सगळीकडे अर्णवचे भास होत असतात आणि अर्णव तिच्या मनातला अर्णव तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की आता ईश्वरी सगळं खरं सांगून टाक, तुझं प्रेम आहे ते सांगून टाक. ईश्वरी ठरवते की आता आज संध्याकाळी अर्णवला सांगायचं. अर्णव ऑफिसला गेलेला असतो. ईश्वरी इथे रूम छान सजवते. ईश्वरी म्हणते, चला कॅन्डल्स रेडी आहे, पाकळ्या रेडी आहेत, आज अर्णव सर आले की मी त्यांच्यासमोर प्रेम व्यक्त करणार, अर्णव सरांना मी मस्त सरप्राईज देणार. ईश्वरीने पंख्यावरती पाकळ्या ठेवलेल्या असतात. ईश्वरी ती दोरी ओढते आणि त्या सगळ्या पाकळ्या खाली पडतात. त्याच्यासोबत अर्णवच्या वडिलांचं, ईश्वरीच्या आईचे फोटो असतात. ईश्वरी ते फोटो बघते. ईश्वरी म्हणते, म्हणजे माझी आई आणि अर्णव सरांचे बाबा एकत्र, म्हणजे हेच कारण आहे अर्णव सरांच्या आईने आत्महत्या केली त्याचं. ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. तिला सगळ्यांचं बोलणं आठवत असतं. ती नतद्रष्ट बाई जिने अर्णवच्या आयुष्याचं वाटोळं केलं ती सुखी राहणार नाही आणि जे काही शिव्या शाप दिल्या होत्या ते सगळं आठवतं. ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव ती सजवलेली रूम बघतो आणि विचारतो, मी सिंदूर, आज काही सांगायचं आहे का तुला मला? ईश्वरी घाबरते, हे फोटो दाखवावे की नाही या विचारात असते. तर आता ईश्वरीच्या आयुष्यामध्ये एवढं मोठं वादळ आले. तिला दोन सत्य सांगायचे. एक म्हणजे प्रेम आहे त्याचं आणि दुसरं म्हणजे अर्णवच्या आयुष्यामध्ये जी काय उलथापालथ झाली ते ईश्वरीच्या आईमुळे. आता ईश्वरी हे सगळं कशा प्रकारे सांगते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय, तर इथे ईश्वरी रूममध्ये येते. गुरुजींनी पत्रिका बघितल्या, पत्रिका जुळल्यात, आजींनी आपल्याला एक्सेप्ट केलंय म्हणून ईश्वरी खूप खुश असते. अर्णव तिथे येतो. अर्णव विचारतो, मी सिंदूर खुश ना आता? ईश्वरी म्हणते, मला खूप आनंद झालाय, मी तुम्हाला सांगू शकत नाही. आजींनी मला त्यांची नातसून म्हणून ॲक्सेप्ट केले, माझा विश्वासच बसत नाही या सगळ्यावरती. अर्णव सर, मला एक चिमटा काढा ना. अर्णव तिला चिमटा काढतो. ईश्वरी म्हणते, म्हणजे हे स्वप्न नाही आहे, खरंच मला खूप आनंद होतोय. ईश्वरी अर्णवला मिठी मारते. ईश्वरी म्हणते, अर्णव सर, माझ्या मनावरचं ओझं हलकं झाल्यासारखं वाटायला लागले. अर्णव म्हणतो, सगळं तुझ्या मनासारखं होणार, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. तेवढ्यात अर्णवला ऑफिसमधून फोन येतो आणि अर्णवला अर्जंटली मीटिंगसाठी ऑफिसला जावं लागतं. तर इथे वल्लरी रूममध्ये येते. वल्लरी म्हणते, ती ओल्ड लेडी पत्रिका पण जुळवून घेतल्यात. नाही नाही, आता मला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल. ईश्वरीला सगळ्यांनीच एक्सेप्ट केले, आता असं करून चालणार नाही. जर अर्णव पत्रिकांच्या मुळाशी गेला ना तर माझी वाट लागेल. मला काहीतरी करावंच लागेल. मला त्या नम्रताकडे जाऊन ती पेटी घ्यावीच लागेल, त्यातली निगेटिव्ह मिळवावीच लागेल. काय करू, मला काहीतरी करावंच लागेल, तेही लवकरात लवकर. वल्लरी विचार करत असते आणि अविनाश तिथे येतो.
अविनाश विचारतो, वल्लरी मला एक कळत नाहीये, मागे पत्रिका जुळली नव्हती आणि आता पत्रिका जुळली आहे, म्हणजे मागच्या वेळेस जे डिटेल्स दिले होते ते चुकीचे होते. पण हे सगळं कोणी केलं असेल, का केलं असेल? मला वाटतंय ना पत्रिकेच्या वेळेस ना कोणीतरी मुद्दाम सगळं करून ठेवलं होतं. तुला काय माहिती आहे का? वल्लरी कांगावा करते. वल्लरी म्हणते, मला काय विचारताय तुम्ही, मला काहीही माहिती नाहीये आणि या सगळ्याशी माझा काहीच संबंध नाही. अविनाश म्हणतो, वल्लरी मी फक्त तुला एक जनरली विचारलं होतं, तू एवढं पर्सनली का घेतेस, म्हणजे तू या सगळ्यामध्ये? वल्लरी म्हणते, मी काही केलेलं नाहीये, पण ईश्वरी या घराबाहेर जाणार म्हणजे जाणारच. बघा आज नाही तर उद्या ती नक्की घराबाहेर जाणार. वल्लरी निघून जाते. अविनाश इथे मनात म्हणतो, म्हणजे ही एवढं कॉन्फिडन्सने बोलते म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे. वल्लरीच्या चिडचिडीवरून कळतंय की वल्लरीने पत्रिकेत घोळ केला होता आणि ती एवढ्या कॉन्फिडन्सने बोलते की ईश्वरी घराबाहेर जाणार आहे, म्हणजे वल्लरीचा संबंध आणि त्या बॉक्सचा संबंध या सगळ्यांचा पत्रिकेशी काहीतरी संबंध आहे. मला बघावंच लागेल की नेमकं काय गडबड चालू आहे, वल्लरी हे का करते ते पण बघावं लागेल. अविनाश वल्लरीवरती वॉच ठेवायचं ठरवतो. तर इथे आजींना ईश्वरीसाठी वाईट वाटत असतं. ईश्वरीवरती आपण विश्वास ठेवला नाही, पत्रिकेवरती विश्वास ठेवला, आता पत्रिका जुळल्यावरती आजींचा विश्वास बसला. सात्विका आपल्याला संकेत देत होती, घरामध्ये सगळं चांगलं होत होतं तेव्हा आपण लक्ष दिलं नाही. आजींना गिल्टी फील होत असतं आणि ईश्वरी हे सगळं ऐकत असते. आजी अंजलीकडे मन मोकळं करत असतात. आजी ईश्वरीला म्हणतात, ईश्वरी सॉरी, मी तुला खूप बोलले ना गं, पण अगं मी तरी काय करू, पत्रिकेवरती आता मला जास्त विश्वास ठेवावा लागतोय, कारण आमची सात्विका सात्विका गेली आणि एका दिवसात सगळं बदललं. अंजली म्हणते, आजी हे सगळं तुझ्यामुळे नाही झालेलं आहे, अगं त्या नतद्रष्ट बाईमुळे झालेलं आहे सगळं. त्या बाईमुळे आई निघून गेली. ती बाई जिथे कुठे असेल ना ती सुखी राहणार नाही, तिचं कुटुंब उद्ध्वस्त होऊन जाईल. तिने आपलं कुटुंब उद्ध्वस्त केलंय ना ती आनंदात कधीच राहणार नाही. आजी अंजली रडत असतात, त्यांना सात्विकाची खूप आठवण येते आणि मागे जे काही झालं ते त्यांना आठवत असतं. ईश्वरी सात्विकाचा फोटो बघते आणि तिला वाटतं की हो, ज्या कोणी बाईने हे सगळं केलंय, जिच्यामुळे हे सगळं झालंय ना, तिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तर इथे ईश्वरीचे आई बाबा दवाखान्यात जातात आणि नम्रता घरात एकटीच असते. नम्रता क्लाउड किचन सांभाळत असते आणि तिला आकाशचा फोन येतो. आकाश इथे पत्रिकेबद्दल जे काही झाले ते सगळं नम्रताला सांगतो. तो नम्रताला विचारतो, नम्रता, ईश्वरी अर्णव यांची पत्रिका जुळली आहे आणि घरात सगळं छान झाले, आजीने त्यांना एक्सेप्ट केले, मग आपण सेलिब्रेट करायचं का, आज भेटतेस का तू? नम्रता म्हणते, नाही, आज आई बाबा दवाखान्यात गेलेत, त्यांना चार पाच तास लागतील, मला सगळं घरातलं सांभाळायचंय, मग आपण नंतर कधीतरी पार्टी करू. आकाश आणि नम्रताचं बोलणं चालू असतं आणि वल्लरी चोरून ऐकते. आकाश ठीक आहे म्हणतो आणि फोन ठेवतो. इथे वल्लरी मनात म्हणते, म्हणजे नम्रता एकटी आहे चार पाच तासांसाठी, आता मी तिकडे जाते, त्या नम्रताला गुंडाळते आणि ते निगेटिव्ह फोटो सगळं मिळवते. वल्लरी लगेच तिथून निघते.
तर इथे अंजली घराबाहेर येते आणि राकेशला फोन लावते. ती राकेशला म्हणते, अहो अर्णवने चिंटूने मला एक देशमान्य वकील आहेत त्यांचा नंबर दिलाय, तो मी तुम्हाला पाठवते, तुम्ही त्यांना भेटा, ते तुमची नक्कीच मदत करतील. राकेश म्हणतो, अंजली मी तुला म्हटलं होतं ना अर्णवला काही बोलू नकोस. अगं त्याला वाटतं की मी हे सगळं माझ्यासाठी करतोय, पण मी तुला सांगितलं असताना तू का बोललीस? अंजली म्हणते, नाही हो, चेहऱ्यावर टेन्शन दिसत होतं म्हणून त्यांना लगेच कळलं आणि त्यांनी मला विचारलं, मग मला पण सांगावं लागलं. राकेश म्हणतो, ठीक आहे जाऊ दे, पण तू म्हणाली होतीस ना पैशांची सोय करते. अंजली मी ही केस जरी सोडली ना तरी मला त्या दादाची मदत करायची आहे, त्याचे पैसे त्याला मिळवून द्यायचे आणि त्यासाठी आधी मला पैसे द्यावे लागतील. तू पैशांची सोय केली आहे? अंजली म्हणते, हो मी पैशांबद्दल बोलले होते, पण चिंटू मला म्हणाला की या सगळ्याची काही गरज नाही आहे, देशमान्य वकील सगळं हँडल करतील, तुम्ही एकदा त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला नक्कीच मदत करतील आणि तो दादा त्याची माणसं तुम्हाला काहीच करणार नाही. राकेशला खूप राग आलेला असतो. राकेश विचारतो, अंजली ही आयडिया सगळी कोणाची होती ग? अंजली म्हणते, चिंटू आणि ईश्वरीची. चिंटूनी वकिलांचा नंबर दिला आणि ईश्वरी म्हणाली की जीजूंना या सगळ्यातून काढता पाय घ्यायला सांगा, म्हणजे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. राकेश ठीक आहे म्हणतो आणि फोन ठेवतो. राकेश मनात म्हणतो, मी जेव्हा तेव्हा पैशांची सोय करतो आणि ही ईश्वरी काही ना काही करून माझे पैसे बुडवून टाकते, माझे सगळे प्लॉन प्लॅन फ्लॉप करते. नाही नाही, आता त्या ईश्वरीच्या मनात माझ्याबद्दल भीतीसुद्धा दिसत नाहीये. मला काहीतरी केलंच पाहिजे. इंदोरी जलेबीला माझ्या ब- असण्याची भीती वाटली पाहिजे, तिच्या डोळ्यात भीती दिसली पाहिजे. आता काहीतरी करावंच लागेल मला, पण त्याआधी मला पैशांची सोय करावी लागेल. दादा उरावरती येऊन बसेल. राकेश थोडा विचार करतो आणि म्हणतो, माझ्या बावळट बायकोला इथे बोलवून घेतो ना, मग अर्णवकडून पैसे काढतो. राकेश लगेच अंजलीला फोन लावतो. राकेश अंजलीला म्हणतो, अंजली तू इथे ये ना फार्म हाऊसवरती, मी एकटाच आहे ग, कंटाळा आलाय मला, कोणी बोलायला नाही काही नाही. आपण इथे चार पाच दिवस राहू, मस्त आपण आनंदात घालवू हे दिवस. अंजली ठीक आहे म्हणते आणि फोन ठेवते. तर इथे ईश्वरी घरात एकटीच असते. तिला जिथे तिथे फक्त अर्णव दिसत असतो आणि अर्णव ईश्वरीला सारखं सांगत असतो की मी सिंदूर, तुझं प्रेम आहे ना, मग प्रेमाची कबुली दे. ईश्वरी ठरवते की आता काहीही झालं तरी प्रेमाची कबुली द्यायची, अर्णवला मनातलं सगळं सांगायचं, आपण छान रूम सजवायची. ईश्वरी तयारीसाठी जाते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.